काय हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर उद्या आहे 15 ऑगस्ट, त्यासाठी
उद्या नाही, परवा दिवशी.
उद्या आहे, उद्या. तुला कळतं का? गवाय सोड तिकडं.
नाही,
झेंडा आणला. हे बघ कसं झेंडा तिघांना तीन आणलेलं आहे, पण उद्या खोलणार आहे. उद्या ते खूप वैताग देईन, पिऊस दिला लागतं. त्यात हे ब्रेसलेट आणलेलं आहे दोघींना दोन. त्यानंतर आज सिद्धी घरीच राहिली, तिला फ्रॉक आणायच्या होत्या. तिथं बघा, दोघींना दोन फ्रॉक आणल्या. तिलाच आणल्या. पिहूला शाळेत भेटती फ्रॉक आणि तिसरीला ह्या अंगणवाडीत येते, त्यामुळे तिला विकतच आणावं लागतं. शाळेत काय भेटत नाही. बुटं भेटलेली आहे, त्याचे पैसे दिल्यात. बुटं सुद्धा.
पैसे नाही दिले अजून.
हा, पैसे द्यायचे ना मग, फुकट देणार का?
उद्या द्यायचे.
मग उद्या पैसे द्यायचे. मग त्यानंतर मी ते बिस्किट पुडा आणलेले वाटायला.
मम्मा, मी म्हणेन, ए, मला दोन दे. माझ्या भावाला एक.
आणि सिद्धीने भाषण पण घेतलेलं आहे. सिद्धी म्हण ग, म्हण बरं.
माझे नाव तिथे तिथं अब्बल. मी इयत्ता 12वी शिकते. माझे शाळेचे नाव आहे दुसऱ्या प्राथमिक शाळा अर्बन मला.
म्हण ना. तर मी आज तुम्हाला 15 ऑगस्टच्या शुभेच्छा देते.
एवढंच आहे. आज मी 15 ऑगस्टला शुभेच्छा देते.
आज आहे स्वातंत्र्य दिन.
आज आहे स्वातंत्र्य दिन, साजरा करीत आहोत.
ऐ, सोड.
सगळ्यांना नीट
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भारत.
होय. आणि आता सिद्धी अभ्यास करीत होती, याला वही आणि तिची पेन्सिल लागत होती. हिला सुद्धा वही आणि आणलेलं आहे याला पेन्सिल, पण हा पेन्सिल खातोय तरी पिशवीत ठेवून खातोय, त्यामुळे हे नाही तर कसं होईल. पहिलं सुद्धा होतं ते खराब झालं. काय झेंडा आपण थांब तुझं म्हणते हाय ना. फिरव का? हा यो खाय पिऊ ताईला त्यांना.
मम्मा, मला दे.
नको नको, फाडायचा नाही बरं का, फटका देईन मग. आपल्या पुन्हा पुढल्या वर्ष 26 जानेवारीला उपयोग आला पाहिजे शाळेत न्यायचा.
मम्मा, इथं कांदी नाही असती.
तसं एक पण ठेवते. नाही कांडी. गेल्या वर्षीचं भारी होतं, कारण प्लास्टिकचं होतं, लाकडाचं आहे.
मम्मा, याला उलटी टोपी होती.
याला किती आनंद होत आहे.
ते ना.
नको नको नको, फाडशील. उद्या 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 सोड सोड, ठेवून द्यायची. तो लय रडायला आली त्याला बघा. काय काय काय? ओ तुला हे ब्रेसलेट घे. ओ, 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 सोड सोड सोड. हे घे, ओके घे, हे घे. हा हे घे, हातात घालायला, हा? हातात घालायला. ते कागदाचं आहे, फाडशील तू. तू काय शाना नाहीये. हा आणि चल बोला. अरे बोबडून लढतो. तुला पेन्सिल दिली, धर तुझं पेन्सिल दे ठेवून. हे दे, हे दे ठेवायला. आता थोड्या वेळाने ठेवून द्या पेन्सिल.